सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. उतळणी, ज्याला उतरण बेल, उतळणीचा वेल असं मराठीत आपण संबोधतो. या ठिकाणी हा वेल अनुकूल वातावरण तसेच उन्हाळ्यामध्ये सुद्धा त्याला पाणी भेटल्यामुळे हिरवा राहिला आहे आणि ताजातवाना या ठिकाणी दिसून येतोय. अशाच वेलाचा उपयोग आपण या ठिकाणी आयुर्वेदिक कामासाठी केला पाहिजे व त्यामुळे आपल्याला एक चांगला फायदा या ठिकाणी भेटून येत असतो. उतरणीचा वेल हा कफ संबंधित समस्यासाठी, त्याचबरोबर त्वचा संबंधित समस्यासाठी जाणकार व्यक्तीच्या सल्ल्याने जर आपण उपयोग केला तर आपल्याला निश्चित फायदा या ठिकाणी उतरणीचा वेल देत असतो. अशा प्रकारचा हा जर वेल आपल्याला आढळल्यास त्याचा उपयोग आपण करावा. धन्यवाद.